कळत नाही ना, कसं झोपलंय मग तेवढं होत आहे.
मला ह्या गावातल्या माणसाचा चार घरचा एवढा त्रास आहे भाऊ की सांगता सोय नाही. मला हिजडा म्हणतात, छक्का म्हणतात, गावाच्या बाहेर जा म्हणतात, रंडुल्याशिवाय बोलत नाहीत, धोंडे मारतात, रात्री बारा एक वाजता घरावर धोंडे मारतात, दोन वाजता उठवून वन खात्यात पोलीस बोलवले म्हणून मला नेऊन वन खात्यात नागो करून मारले. पुन्हा हे सगळे असे एवढे त्रास दिले सव्वीस सत्तावीस माणसं मला, बाकी गावात कुणाचा त्रास नाही, फक्त ह्यांचाच.
काय मागणी आहे प्रशासनाकडे आता?
आता फक्त ह्यांनी मला न्याय द्यावं, नाहीतर एक मरायची तर परमिशन द्यावं, नाहीतर जगण्याचं तर एक मला हे द्यावं.
काय आंदोलन केलं आता?
आता मला हे न्याय मिळावा म्हणून केलं.
काय केले?
अ, डिझेल ओतून घेतले, राखेल ओतून घेतले, सूर्यवंशी साहेबांनी धरले, मला काडी ओढू दिली नाहीत, आम्ही न्याय देतो म्हणले. मला फक्त न्यायाची भीक मागायला आली भाऊ, मी दुसरं काही नाही माझं. माझं नाव दत्तू शिवाई जाधव, राहणार नाही चाकूर, मी तृतीयपंथी, मी जोगाव मागून खाते भाऊ.